सोलापूरच्या विकासाचा ऐतिहासिक साक्षीदार असणारा भैय्या चौकातील रेल्वे मार्गावर असणाऱ्या उड्डाणपुलाला 103 वर्षे झाली आहेत. 1922 मध्ये बांधण्यात आलेला हा पूल वाहतुकीसाठी धोकादायक बनल्याने या मार्गावर मध्य रेल्वेने मेगाब्लॉकची तयारी केली आहे. मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागात 14 डिसेंबर 2025 रविवार रोजी तब्बल 12.5 तासांचा मेगाब्लॉक घोषित करण्यात आला आहे. या कामामुळे सोलापूर विभागातून धावणाऱ्या 11 गाड्या पूर्णपणे रद्द करण्यात आल्या असून 8 गाड्या वळवण्यात आल्या आहेत. प्रवाशांनी याची नोंद घेऊन सहकार्य करावे असे आवाहन रेल्वे प्रशासनाने केले आहे. 11 गाड्या रद्द, शताब्दी एक्सप्रेसचा समावेश. 14 डिसेंबर रविवार रोजी मध्य रेल्वे सोलापूर यार्डातून धावणाऱ्या 11 गाड्या पूर्णपणे रद्द करण्यात आल्या आहेत. यामध्ये महत्त्वाची पुणे सिकंदराबाद शताब्दी एक्सप्रेस 12025 देखील रद्द राहील. महत्त्वाच्या रद्द गाड्या 14 डिसेंबर रोजी मेगाब्लॉकमुळे वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी 8 गाड्यांच्या मार्गात बदल करण्यात आला आहे. तसेच काही पॅसेंजर गाड्या त्यांच्या नियोजित स्थानकापूर्वीच थांबवण्यात येणार आहेत. शॉर्ट टर्मिनेशन. वळवलेल्या गाड्या म्हैसूर पंढरपूर एक्सप्रेस 16535/16536, TVCCSMT express 16332, SPCCSMT express 11302/11301 या गाड्या सोलापूरकडे न जाता वळवण्यात आलेल्या मार्गाने धावतील. प्रवासाची समाप्ती सुरुवात पुणे सोलापूर एक्सप्रेस 12169 कुर्डुवाडीपर्यंतच धावेल, तर सोलापूर हसन एक्सप्रेस 11311 गुलबर्गा येथून सुरू होईल. कामाचे स्वरूप. हा ब्लॉक सोलापूर येथील रेल्वे ओव्हर ब्रिजचे सुपर स्ट्रक्चर आणि सब स्ट्रक्चर तोडण्यासाठी घेण्यात आला आहे. कामाची सुरुवात 10 डिसेंबरपासून तयारीच्या टप्प्याने होईल. 14 डिसेंबर रोजी मुख्य 12.5 तासांच्या ब्लॉकमध्ये क्रेनच्या सहाय्याने पुलाचे गर्डर उचलून हटवले जातील. या कामाची देखरेख रेल्वे प्रशासन, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि सोलापूर महापालिका यांच्या संयुक्त विद्यमाने केली जाणार आहे. रेल्वे प्रशासनाने प्रवाशांना विनंती केली आहे की त्यांनी 14 डिसेंबर रोजी प्रवास करण्यापूर्वी त्यांच्या गाडीची स्थिती निश्चितपणे तपासून घ्यावी. तसेच ब्लॉक संपल्यानंतर ट्रॅक सुरक्षित असल्याची खात्री झाल्यावर पहिली गाडी फक्त 10 kmph वेगाने चालवली जाईल. प्रवाशांनी रेल्वे प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले आहे. Bureau report, Zam Zam news India.